पाटणकर गढी, पाटण, सातारा. दातेगड किल्ला समोर आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत दातेगड किल्ल्यावर. आणि ही गडी पाटणकर गडी, पाटणमधील असा हा दरवाजा. सिद्धनाथ महाराज मंदिर पाहू आपण. श्रीराम मंदिर. हां. दातेगडाकडे जाणारा रस्ता या टोळेवाडीकडून व खाली पाहिले तर पाटण शहर आपणाला पाहायला भेटत आहे. कोयना नदी. मुंबई कोल्हापूर रस्त्यावरील उमरजपासून 28 किलोमीटर अंतरावर पाटण हे तालुक्याचे गाव आहे. पाटण परिसरातील किल्ल्याची भटकंती करत असताना आपल्याला पाटण शहरामध्ये यावे लागते व आपण पाटणमध्ये आल्यानंतर आपणाला दातेगड, गुणवंतगड, भैरवगड, jungleejaygad तसेच खाली गेल्यानंतर कोळकेवाडी, बारवाई, चिपळूणमधला गोविंदगड असे किल्ले पाहायला भेटतात. पाटण या शहरामध्ये एखादी भुईकोट वजा गडी असावी याची कल्पना आपल्याला नसते. एखादा भुईकोट शोभावा अशी या शहरातील उंचवट्यावर उभी असलेली वास्तू म्हणजेच सरदार पाटणकर यांची गडी. पाटण शहराच्या मध्यवर्ती भागात उभी असलेली सरदार पाटणकर यांची ही गडी शिक्केकरी वाडा अथवा शिक्का मेन्शन म्हणून ओळखली जाते. गडीचा परिसर साधारण 1.5 एकर परिसर आहे. सभोवताली भक्कम तटबंदी आहे. या तटबंदीमध्ये सद्यस्थितीत दिसणारे एकूण 5 बुरुज असून त्यातील 4 बुरुज सुस्थितीत, एक बुरुज ढासळलेला आहे. या बुरुजांमध्ये तोफा व बंदुकीचा मारा करण्यासाठी झरोके तसेच जंग्या ठेवलेल्या आहेत. तटबंदीत अजून एक बुरुज असावा, पण संपूर्ण तटबंदीला फेरी मारता येत नाही. आज जमिनीपासून 15-16 पायऱ्या चढून गेल्यावर गडीच्या उत्तराभिमुख दरवाजाने आपला गडीत प्रवेश होतो. दरवाजावरील भाग दुमजली असून याच्या दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या राहण्याच्या देवड्या आहेत. या दरवाजाने आत शिरल्यावर उजवीकडे सरदार पाटणकर यांची दुमजली चौफशी वाडा असून वाड्याच्या दर्शनी भागात 2 टोकदार 2 लहान बुरुज बांधलेले आहेत. सध्या या वाड्यात पाटणकरांचे वंशज माजी आमदार व मंत्री विक्रमसिंग पाटणकर यांचे कुटुंबीय राहत असल्याने आपल्याला या वाड्यात जाता येत नाही. वाड्याच्या बाहेरच्या भागात आपण सर्व पाहू शकतो. वाड्याच्या दुसऱ्या टोकावर वाड्याच्या भिंतीला लागूनच श्रीराम मंदिर आहे. मंदिर खूप देखणे व सुंदर आहे. या मंदिरात इसवी सन 1656 साली श्री समर्थ रामदासांनी सरदार चांदजीराव पाटणकर यांना भेट दिलेली प्रभू रामचंद्राची पंचधातूची मूर्ती आहे. मंदिराच्या डावीकडील ओवरीत काही जुनी शस्त्रास्त्रे व चित्रे मांडलेली असून सरदार भीमराव पाटणकर यांची पगडी व तलवार ठेवली आहे. येथे पाटणकर घराण्याची वंशावळ लावली असून घराण्याची माहिती देणारी कागदपत्रे आहेत. मंदिरातून बाहेर पडल्यावर सरळ जाणारी वाट आपल्याला गडीबाहेर घेऊन जाते. वाड्यापर्यंत खाजगी वाहने येण्याकरता तटबंदी फोडून रस्ता बनवला आहे. या वाटेने बाहेर पडून आपल्याला तटबंदीभोवती फेरी मारता येते. या रस्त्याने आपला प्रवेश केलेल्या पायऱ्याजवळ पोहोचतो व आपली गडीची फेरी पूर्ण होते. गडी पाहण्यासाठी साधारण आपणाला 1 तास लागतो. पाटणकर घराण्याची सुरुवात चालुक्य राजाच्या काळापासून सुरू होते. इसवी सन 1526च्या सुमारास गुणवंतगड व दंतगिरी परगण्याचे देशमुखी मिळवलेले चालुक्य कुळातील साळुंखे हे वंशज तुकोजी व रामराव या बंधूंची सातारा व कोकणपट्ट्यातील भागांच्या बंदोबस्ताकरता विजापूर दरबाराच्या वतीने नेमणूक झाली. विजापूरच्या कल्याण सुभ्याहून तुकोजी आपले बंधू रामराव यांच्यासमवेत 5000च्या फौजेसह स्वारीस निघाले. सर्वप्रथम ते सातारा प्रांती आले. त्यांनी पाटण परगणा सर केला. त्यानंतर संगमेश्वर तालुक्यातील धामधूम मोडून त्यांनी आपला मोर्चा रत्नागिरीकडे वळवला. या कामगिरीमुळे आदिलशाहीने तुकोजीरावांनी जिंकलेला सर्व प्रदेश त्यांच्या तैनातीला नेमून दिला. पाटण परिसरात वास्तव्यास असल्याने पुढे हे घराणे पाटणकर या नावाने ओळखू जाऊ लागले.
शिवकाळात पाटणकरांच्या घराण्याला पुढे आणणारे नाव म्हणजे नागोजी पाटणकर होय. संताजी घोरपडे व चांदजी पाटणकरांनी दक्षिणेत गाजवलेल्या पराक्रमासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी सरदार पाटणकरांना पाटण महालातील 11 व कराड महालातील एक अशी 12 गावे इनामी दिली होती. पाटणकरांबद्दल असलेल्या या पत्रातून पाटणकरांची निष्ठा, छत्रपतींची पाटणकरांप्रती असलेली आपुलकी समोर येते. अशा या पाटणकर वाडा, भुईकोट किल्ला, गडी याला आपण जरूर आणि जरूर भेट द्यावी. सातारा जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण जवळपास 30 ते 32 किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये kamalgad, kenjalgad, pandavgad, vairatgad, चंदन, वंदन, साखरगड, कल्याणगिरी म्हणजेच नानगिरीचा किल्ला, वर्धनगड, वारुगड, santoshgad, mahimangad, sadashivgad, कराडचा भुईकोट, तसेच गुणवंतगड, मोरगिरी म्हणजे त्याला आपण बोलतो दातेगड, sadashivgad व vasantgad हे किल्ले कराडच्या भागातील मोडले जातात. तसेच पाटण भागामध्ये मोरगिरी आणि दातेगड यासह jungleejaygad, महिमंडणगड व भैरवगड हे सह्याद्रीच्या व्याघ्र प्रकल्पामधील किल्ले आहेत. तसेच आपण प्रतापगड हा किल्ला पाहू शकतो. मधु आणि मकरंदगड हे दोन किल्ले वेगवेगळे आहेत. तसेच पुढे आल्यानंतर आपणाला अजिंक्यतारा, सज्जनगड हेही किल्ले पाहायला भेटतात. अशी खूप मोठ्या प्रमाणात सातारा जिल्ह्यामध्ये आपणाला किल्ल्यांची साखळी पाहायला भेटतात. भुईकोट किल्ले किंवा गडीमध्ये आपणाला खूप गड्या पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये आपणाला ही पाटणकरांची गडी आहे. तसेच आपणाला तडवळे या गावामध्ये सुद्धा गडी पाहायला भेटते. तडवळी गडी बीबी म्हणजे आपल्या फलटण तालुक्यामध्ये बीबी या ठिकाणीसुद्धा गडी आहे. तसेच निंबाळकर गडी म्हणजे भुईकोट किल्ला निंबाळकर यांचा तोही पाहायला भेटतो. असे एक ना अनेक भुईकोट गडी पाहायला भेटतात व सापचा वाडासुद्धा खूप सुंदर आहे, तोही भुईकोट किल्ल्यामध्ये मोडला जातो. त्याच्यामुळे आपण साताराचा जर विचार केला तर जवळपास 15 गडी आपणाला पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये खटाव तालुक्यामध्ये कुरोली या गावात गडी आहे, निंबाळकरांची गडी फलटणमध्ये. वाईचा भुईकोट किल्लासुद्धा पूर्वीच्या काळी होता. वाठार निंबाळकर या गावातसुद्धा आपणाला एक गडी पाहायला भेटते. व बीबी, तडवळे, खटाव, खटावचा भुईकोट किल्ला पूर्वीच्या काळी होता. नांदोशी गावामध्ये सुद्धा एक गडी पाहायला भेटते. भुईंजमध्ये आपणाला एक गडी आहे, सापची गडी, राजाचे कुर्ले या ठिकाणी भुईकोट किल्ला आहे. सालपे या गावात एक गडी आहे. कोपर्डे याही ठिकाणी आहे. तसेच फलटणचा भुईकोट किल्ला आहे. असे आपणाला जवळपास गिरिदुर्ग 27 व गडी 15 असे आपणाला एकूण जवळपास 43 गडी भुईकोट किल्ले पाहायला भेटतात. या सर्वांची आपण सफर करावी हीच एक विनंती. धन्यवाद. यासोबत आपण पाटण तालुक्यामध्ये पाथरपुंज या गावामध्ये भैरवगड हा जो किल्ला आहे तो जरूर आणि जरूर करावा हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.